April 2025 हा महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी यश आणि प्रगती घेऊन आलाय. कामाच्या ठिकाणी सुद्धा प्रगतीची शक्यता आहे. व्यवसायातही नफा मिळेल. नोकरीत बढतीचे योग आहेत. प्रेमजीवनात आनंद राहील. वैवाहिक जीवनात सुसंवाद वाढेल. आरोग्य सामान्य असेल. थोडा थकवा जाणवेल, पण फार काही गंभीर नसेल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी वृश्चिक राशीसाठी एप्रिल महिना घेऊन आलाय आणि कोणत्या गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या मनाविरुद्ध घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वृश्चिक राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व आत्मविश्वासाने भरलेलं असतं. वादविवादात साधक बाधक गोष्टींची पर्वा ही लोकं करतच नाहीत. अगदी स्पष्ट वक्ते, अनेकदा ते फारच कटू बोलतात. विनोदप्रिय असूनही स्वभाव जरा वादग्रस्त असतो खरा. भांडण झाल्यास स्वतःच्या नुकसानीची देखील काळजी करत नाही, पण आपलंच बोलणं आपलंच म्हणणं पुढं रेटत राहतात. असं जरी असलं तरी प्रचंड मेहनती, कामात परफेक्ट अशी ही वृश्चिक रास आहे. प्रचंड धाडसी असे वृश्चिक राशीचे लोक असतात. कुठल्याच गोष्टीला घाबरत नाहीत, पण हो, स्वतःच्या कृतीतून दुसऱ्यांना घाबरवण्याचं काम मात्र चांगलं करतात. वृश्चिक राशीचे लोक खरं तर सगळ्याच बाबतीत प्रचंड सावध असतात. कोणत्याही क्षेत्रात पाऊल ठेवताना आपल्या अंगाशी गोष्टी येणार नाहीत ना याची पूर्ण काळजी घेतात. आलं अंगावर आणि घे शिंगावर अशीही यांची वृत्ती असते. मात्र कधी कधी तसं करण्याच्या नादात ते आपली विश्वासार्हता गमावून बसतात. आणि वृश्चिक राशीच्या लोकांचा सगळ्यात मोठा दोष म्हणजे त्यांचा राग. या राशीचे लोक रागाच्या भरात समोरच्याच्या वर्मावर घाव घालतात. कोणाला काय वाटेल याचा विचार करत नाहीत. कधी कधी तर ते एवढे कठोर होतात की आपल्या कृतीपेक्षा आपल्या नुसत्या बोलण्याने सुद्धा समोरच्याला दुखवतात. मात्र ते ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल एक शब्दही ऐकून घेत नाहीत. प्रेमसुद्धा अगदी झोकून देऊन करतात असं म्हणायला हरकत नाही. स्वभावाने जरा तापट असतात. दीर्घकाळ मनात वैर ठेवतात. एवढंच नाही तर कोणी यांच्याशी वाईट वागलं तर आठवणीने ते त्याचा बदलासुद्धा घेतात. मग ती व्यक्ती कितीही जवळची असू द्या, पण बोलून परतफेड केल्याशिवाय यांना शांती मिळत नाही. वृश्चिक राशीच्या व्यक्ती इतर राशींवर वर्चस्व गाजवताना दिसतात. दुसऱ्यांमध्ये दोष शोधायची यांना प्रचंड हौस असते. पण एवढं सगळं असूनही यांच्याकडे असणारा चांगला गुण म्हणजे प्रचंड मेहनती रास आहे. यांना लोकसंग्रह आवडतो. जिथे जातील तिथे मित्र बनवतात. वृश्चिक राशीच्या लोकांचा आणखीन एक चांगला गुण म्हणजे हे त्यांच्या निर्णयावर प्रचंड ठाम असतात. सहजासहजी घेतलेल्या निर्णयापासून विचलित होत नाहीत. हो, पण घडलेल्या गोष्टी जरा तिखटमीठ लावून सांगायची सवयसुद्धा यांना असते. हे तर झालं त्यांच्या स्वभावाबद्दल. पण आता एप्रिल महिन्यात नक्की वृश्चिक राशीच्या लोकांच्या बाबतीत काय घडणार आहे ते बघूया. सगळ्यात आधी बघूया आर्थिक स्थिती. ती तर महत्त्वाची आहे. या महिन्यात आर्थिक स्थिती सामान्य राहील. बँकिंग किंवा विमा क्षेत्रात गुंतवणूक करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते.
नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना हा महिना मेहनतीचा असणार आहे. अभ्यासात अधिक लक्ष दिल्यास चांगले परिणाम मिळतील. व्यवसायाबद्दल बोलायचं झाल्यास जे व्यवसाय करतायत त्या व्यावसायिकांसाठी हा महिना संधी आणि आव्हान असं दोन्ही घेऊन येणार आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी मिळू शकतात, पण त्या संधींचा लाभ घेताना काही आव्हानं सुद्धा समोर येऊ शकतात. पण अर्थात नवीन आव्हानं स्वीकारले नाहीत तर प्रगती होणार कशी, बरोबर? म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांनी संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि आव्हानांना धैर्याने तोंड द्यायचं आहे. गुंतवणूक आणि भागीदारी करताना मात्र सावधगिरी बाळगायची. मार्केट रिसर्च आणि योग्य त्या सल्ल्याच्या आधारेच निर्णय घ्यायचे. वृश्चिक राशीच्या लोकांची एप्रिल महिन्याची कौटुंबिक स्थिती कशी असेल तर कौटुंबिक जीवनात काही प्रमाणात अनुकूलता पाहायला मिळेल. काही किरकोळ गोष्टीवरनं घरामध्ये वादविवाद किंवा मतभेद होऊ शकतात, ज्यामुळे घरात थोडा तणाव निर्माण होईल. पण संयम आणि संवाद कौशल्य या दोन गोष्टींचा वापर करून तुम्ही घरातल्या समस्या सोडवू शकता. घरातील वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची विशेष काळजी मात्र घ्यावी लागेल. मंडळी, हे झालं एप्रिल महिन्याचं. पण तुम्हाला माहिती आहे, पाडव्यापासून आपल्याकडे नवीन वर्ष सुरू होतं. हे नवीन वर्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगलं ठरणार आहे. धनलाभ या वर्षामध्ये होण्याची शक्यता आहे. फक्त खर्च करताना जरा शहाणपणाने करणं गरजेचं आहे. म्हणजे अनावश्यक खर्च टाळायला हवा तर पैशांची बचत होईल. करिअरशी संबंधित काही चांगली बातमी यावर्षी तुमच्या हाती येऊ शकते. कुटुंबाकडूनही समर्थन मिळू शकतं. कामात पूर्ण पाठिंबा कुटुंब तुम्हाला देईल. यावर्षी व्यापारी वर्गासाठी प्रवासाचे योग येतील आणि हे प्रवास खूप शुभ ठरतील. नवीन मित्रांच्या मदतीने नवीन कामाची योजना सुद्धा तुम्ही कराल. त्यांच्या मदतीने नवीन काम सुरू करताना दिसाल. एकंदरीतच गुढीपाडव्यापासून सुरू झालेलं हे नवीन वर्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुखसुविधा घेऊन येणारं ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. भावनिक प्रसंगी बोलण्यापूर्वी मात्र थोडा विचार करा, नाहीतर तुम्ही इतरांना दुखावू शकाल. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाणार आहे. एकीकडे तुमच्या आवडत्या क्षेत्रात प्रगती तुम्ही कराल, पगार वाढेल, अडलेले पैसे सुद्धा परत मिळतील. बाकी सगळ्या बाबतीत हे वर्ष जरी चांगलं असलं ना तरी आरोग्याच्या बाबतीत मात्र जागरूक राहण्याची गरज आहे. खास करून ज्यांना हृदयाचे आजार आहेत किंवा सांधेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास आहे अशा व्यक्तींनी काळजी घ्यायची आहे, पथ्य पाळायचे आहेत आणि जरा काही वाटत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्लाही घ्यायचा आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिना कसा जाणार आहे ते जाणून घेतलं, गुढीपाडव्यापासून सुरू झालेलं नवीन वर्ष कसं असणार आहे तेही जाणून घेतलं. आता जाणून घेऊया की वृश्चिक राशीच्या लोकांनी नक्की त्यांच्या आयुष्यात प्रगती होण्यासाठी कुठल्या देवतेची उपासना करावी. तर वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह आणि मंगळ ग्रहाची देवता आहे हनुमंत. म्हणून वृश्चिक राशीच्या लोकांनी हनुमंताची उपासना करावी. उपासनेमध्ये काय काय येतं तर त्या देवतेचं रोज एखादं स्तोत्र म्हणणं किंवा एखाद्या मंत्राचा जप करणं या गोष्टी उपासनेमध्ये येतात. तुम्ही रोज मारुती स्तोत्राचं पठण करू शकता किंवा हनुमानाच्या एखाद्या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. पण त्या सगळ्याबरोबरच वृश्चिक राशीच्या लोकांनी एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे रागावर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्याबद्दल असणारा वैरभाव मनातनं काढून टाकायचा आहे. कारण वैरभाव किंवा द्वेष ही अशी गोष्ट आहे, असं विष आहे, ते ज्या भांड्यामध्ये असतं त्या भांड्याला आधी काळं करतं, मग दुसऱ्यांचं नुकसान. दुसऱ्यांचं नुकसान हो नाही तर न हो, पण राग आणि द्वेष हा ज्या व्यक्तीच्या मनात असतो त्या व्यक्तीचं नुकसान मात्र नक्की करतो. मानसिक शांती ही लोकं हरवून बसतात. तुम्हाला जर मानसिक शांती हवी असेल तर जिथल्या गोष्टी तिथेच सोडून द्यायला शिका. डोक्यात राग घालून घेत जाऊ नका. त्यामुळे तुम्हाला नक्कीच मानसिक शांती मिळेल. प्रत्येकाला शिक्षा देण्याचा अधिकार आपल्याला नाही. देव ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माची शिक्षा नक्कीच देत असतो. आपण स्वतःवर लक्ष केंद्रित करून स्वतःमधले दोष दूर करण्याचा प्रयत्न करायचा असतो. या काही गोष्टींचा अवलंब वृश्चिक राशीच्या लोकांनी केला तर नक्कीच त्यांना मानसिक शांतीचा लाभ होईल. मंडळी, हे झालं वृश्चिक राशीबद्दल. पण तुम्हाला मेष राशीबद्दल किंवा इतरही राशींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ते व्हिडिओ नक्की बघा. मकर राशीची साडेसाती आता संपलेली आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा चांगले दिवस सुरू झालेत. त्या राशीबद्दलही जाणून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.